आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ओडिशात भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षक परिषदेचा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत समारोप. एचआयव्ही एड्स बाधित व्यक्तींच्या मानवी हक्कांचं संरक्षण करण्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांचं आवाहन. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान महाकुंभ मेळ्याचं आयोजन, सुमारे त्रेचाळीस कोटी भाविक होणार सहभागी. आपली संस्कृती एका भाषेपुरती आणि जातीपुरती मर्यादित नसून ती सर्वांची असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं प्रतिपादन. आणि महाराष्ट्रातील नवनिर्वाचित महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मुंबईच्या आझाद मैदानावर नियोजित. आता सविस्तर बातम्या. ओडिशात भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षक परिषदेचा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत समारोप होत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते परिषदेचं एकोणतीस तारखेला उद्घाटन करण्यात आलं होतं. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक तसंच केंद्रीय राखीव पोलीस बल रॉ, राष्ट्रीय सुरक्षा दल एनएसजी, गुप्तचर विभाग आणि विशेष सुरक्षा दल एसपीजीचे प्रमुख या परिषदेला उपस्थित आहेत. नवे फौजदारी कायदे, दहशतवाद आणि नक्षलवादाला प्रतिबंध, किनारी सुरक्षितता, अंमली पदार्थांची तस्करी, कृत्रिम बुद्धिमत्ता, सायबर गुन्हेगारी आणि ड्रोनसारख्या तंत्रज्ञानामुळे निर्माण होणारी आव्हानं यासह राष्ट्रीय सुरक्षिततेसंदर्भात महत्त्वपूर्ण बाबींवर या परिषदेत चर्चा होत आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी सामान्य लोकांना एचआयव्ही एड्स बाधित व्यक्तींबद्दल संवेदनशीलता दाखवावी आणि संक्रमित व्यक्तींच्या मानवी हक्कांचं संरक्षण करावं असं आवाहन केलं आहे. मध्य प्रदेशातील इंदूर इथं आज जागतिक एड्स दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला संबोधित करताना ते बोलत होते. केंद्र सरकारनं एचआयव्ही संरक्षण कायदा दोन हजार सतराच्या माध्यमातून बाधित व्यक्तींसोबत कोणत्याही प्रकारचा भेदभाव थांबवण्याचं काम केलं आहे असं ते म्हणाले. केंद्र सरकारनं चाचणी आणि उपचार धोरणाची अंमलबजावणी सुरू केल्यामुळे आता देशात एड्समुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये एकोणऐंशी टक्के घट झाली असल्याचंही नड्डा म्हणाले. सही रास्ते पर चले ही यावर्षीच्या एड्स दिवसाची संकल्पना आहे. एचआयव्ही बद्दल जागरूकता वाढवणं, उपचारासाठी अधिकाधिक अधिकार आधारित दृष्टिकोनाला चालना देणं तसंच एचआयव्हीनं प्रभावित लोकांविरुद्ध भेदभाव संपवणं या उद्देशानं आज देशभरात अनेक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. जागतिक एड्स दिनाचं औचित्य साधून मार्ग हक्काचा सन्मानाचा या घोषवाक्यावर आधारित चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज विविध सामाजिक संस्था, महाविद्यालयं यांच्या सहकार्यानं जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर सोनारकर यांनी एड्स विरोधी शपथेचं वाचन केलं. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान महाकुंभ मेळा होणार असून त्रेचाळीस कोटींहून अधिक भाविक या सोहळ्याला हजेरी लावतील अशी अपेक्षा आहे. या भाविकांच्या सुविधेसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशातील रस्ते आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्रेसष्ट पूर्णांक सतरा शतांश किलोमीटर लांबीच्या रायबरेली प्रयागराज राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण, चार ठिकाणी चौपदरी bypass, Prayagraj inner ring road यासह अनेक प्रकल्पांचा आढावा यावेळी घेतला गेला. विधानसभा निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार झाल्याचा दावा करणारी एक ध्वनिचित्रफीत समाजमाध्यमांवर फिरत आहे. या ध्वनिचित्रफितीतल्या व्यक्तीविरोधात मुंबई पोलिसांच्या सायबर विभागानं गुन्हा दाखल केला आहे. याबाबत राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं तक्रार दाखल केली होती. गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीनं आपल्या ध्वनिचित्रफितीत इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्रांमध्ये फेरफार करून ते हॅक केल्याचा केलेला दावा खोटा आणि तथ्यहीन असल्याचंही राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं म्हटलं आहे. या तक्रारीच्या आधारे या व्यक्तीविरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस तसंच माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार या अंतर्गत गुन्हा दाखल केल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं समाजमाध्यमावरच्या निवेदनातून दिली आहे. अहमदनगर इथं आज तीनशे शहाऐंशी रक्षक अग्निवीरांच्या पहिल्या तुकडीचा प्रमाणपत्र समारंभ पार पडला. यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या अग्निवीरांसाठी हा कार्यक्रम एक मैलाचा दगड ठरला. देशसेवेच्या अविरत कार्यात रुजू होणाऱ्या या अग्निवीरांच्या प्रशिक्षणपूर्ती कार्यक्रमाला वरिष्ठ अधिकारी आणि अग्निवीरांचे कुटुंबीय उपस्थित होते.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आपली संस्कृती एका भाषेपुरती आणि जातीपुरती मर्यादित नाही, ती सर्वांची आहे. हिंदू धर्म आज नाव असलं तरी हे नाव फार नंतर दिलं गेलेलं आहे. त्यापूर्वी केवळ मानव धर्म होता. आपल्याला सर्व मानव समसमान आहेत याची जाणीव खूप आधी झाली होती. मात्र गेल्या दीडशे वर्षात संकुचित वृत्ती वाढत आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलं. ते आज नागपूर इथं एका कार्यक्रमात बोलत होते.
ही आपली संस्कृती ही एका जातीपुरती मर्यादित नाही, ती भाषेपुरती मर्यादित नाही, ती एका क्षेत्राकरता मर्यादित नाही. छोटे छोटे तपशील देशकाल परिस्थितीनुसार बदलत असतात, परंतु ती संस्कृती ही सगळ्यांची एक आहे. केवळ उपभोगाकरता, केवळ मनाच्या प्रसन्नतेकरता, केवळ बुद्धीच्या जिज्ञासेच्या शांतीकरता नाही जगायचं. त्याच्या पलीकडे आपल्याला जोडणारं एक सूत्र सगळीकडे आहे, ते कोणचं आहे ते मिळालं पाहिजे. त्यात खरं सुख आहे, त्यात संतोष आहे, समाधान आहे. हे जाणणारी आपली संस्कृती आहे. साध्या साध्या छोट्या आचारातून हे प्रत्येकाला देणारी आपली संस्कृती आहे.
जातीपातींना शास्त्रात स्थान नाही, तरीही जातीभेद सुरूच आहेत, असंही भागवत यावेळी म्हणाले. लोकसंख्येच्या दरात होत असलेली घट चिंतेचा विषय आहे. सांख्यिकीच्या नियमानुसार लोकसंख्येचा वृद्धिदर दोन पूर्णांक एक टक्क्यांपेक्षा कमी नसावा. आधुनिक लोकसंख्या विज्ञानानुसार जेव्हा एखाद्या समाजाचा प्रजनन दर दोन पूर्णांक एक टक्क्यांपेक्षा कमी होतो तेव्हा तो समाज जगातून नष्ट होतो. त्यामुळे लोकसंख्येच्या दरात होत असलेली घट चिंतेचा विषय आहे, असं मोहन भागवत यावेळी म्हणाले. महाराष्ट्रातील नवनिर्वाचित महायुती सरकारचा बहुप्रतीक्षित शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मुंबईच्या आझाद मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार आहे. एका सोशल मीडिया पोस्टमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा समावेश असलेल्या महायुतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा मिळवल्या. विक्रमी एकशे बत्तीस जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला, तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं सत्तावन्न जागा जिंकल्या. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळाल्या. शासन आपल्या दारी या उपक्रमाला प्रतिष्ठित स्कॉच पुरस्कार आज प्रदान करण्यात आला. देशभरातील विविध श्रेणींतील दोनशे ऐंशी प्रकल्पांमधून शासन आपल्या दारीच्या महाराष्ट्राच्या मॉडेलची निवड करण्यात आली. शासनाच्या विविध योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवून त्याचं जीवन सुखकर करण्यासाठी हा उपक्रम मुख्यमंत्री जनकल्याण कक्षानं वर्षभर यशस्वीरित्या राबवून पाच कोटींहून अधिक लाभ नागरिकांच्या दारी पोहोचवले आहे. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. काल वैनगंगा नदीवर फिरायला गेलेली चार शाळकरी मुलं खोल पाण्यात बुडाली. यातील एका मुलाचा मृत्यू झाला, तर तिघांना वाचवण्यात यश आलं आहे. जयंत आझाद शेख, वय वर्ष दहा असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. ही चार मुलं काल दुपारी शहरापासून चार किलोमीटर अंतरावरील वैनगंगा नदीच्या बोरमाळा घाटावर फिरायला गेली होती.
विदर्भातील किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. मागील चोवीस तासात विदर्भात सर्वात कमी किमान तापमान गडचिरोली इथं तेरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. चंद्रपूर इथं तेरा पूर्णांक पाच अंश तर गोंदिया इथं सोळा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान राहिलं. नागपुरात किमान तापमानात बरीच वाढ दिसून आली असून मागील चोवीस तासात नागपूर इथं किमान तापमान अठरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तर कमाल तापमान तीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं आहे. दरम्यान प्रादेशिक हवामान विभागानं उद्या यवतमाळ आणि गडचिरोली इथं तुरळक पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्याचप्रमाणे मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली इथं तुरळक पाऊस पडू शकतो. दरम्यान आज सकाळपासून नागपुरात ढगाळ वातावरण आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. एच I V AIDS बाधित व्यक्तींच्या मानवी हक्कांचं संरक्षण करण्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांचं आवाहन. आणि आपली संस्कृती एका भाषेपुरती आणि जातीपुरती मर्यादित नसून ती सर्वांची असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं प्रतिपादन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.